नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर स्मार्ट मीटर विरोधात 2 जुलैपासून राज्यभरात आंदोलन याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही 2 जुलैपासून राज्यभरात आंदोलन कशा पद्धतीने होणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, स्मार्ट मीटर विरोधात जो 2 जुलैपासून राज्यभरात आंदोलन, Mahavitran आणि राज्य शासन प्रीपेड मीटरच्या मार्गाने विनाकारण आर्थिक लूट करणारा आणि खाजगी करणारा प्रोत्साहन देणारा निर्णय घेत आहे. त्या निर्णयाच्या विरोधात मंगळवारपासून 2 जुलै संपूर्ण राज्यभर समाजवादी पार्टीने आंदोलनाची घोषणा केली आहे. Mahavitran आणि राज्य शासनाने राज्यातील सर्व 2.25 कोटी वीज ग्राहकांकडे स्मार्ट मीटर्स लावणार अशी घोषणा केली. वास्तविक दरमहा 300 युनिट्सपेक्षा कमी वीज वापर करणाऱ्या सर्वसामान्य 2 कोटी 5 लाखाहून अधिक ग्राहकांना या मीटरची गरजच नाही, तरीही सर्वसामान्य वीज ग्राहकांवर किमान 25,000 कोटी रुपयाच्या कर्जाचा बोजा लादण्यात येणार आहे. बघा, महावितरणकडून या रकमेची परतफेड ग्राहकांना किमान 30 पैसे प्रति युनिट दरवाढीच्या रूपाने करावी लागणार आहे. सध्याचे 2700 व 4000 रुपये दराचे मीटर स्मार्ट पुरेसे व सुस्थितीत असतानाही हे 12,000 रुपयाचे स्मार्ट मीटर्स केवळ खाजगीकरणास मदत करण्यासाठी आणि राज्यात येणाऱ्या खाजगी वितरण परवानधारकांच्या सोयीसाठी लावण्यात येत असल्याचा आरोप जे आहे ते समाजवादी पार्टीच्या वतीने आपल्या महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष प्रताप होगोडे यांनी केला आहे. बघा पुढे, ग्राहकांवरील हा अनावश्यक भुर्दंड रद्द झाला पाहिजे आणि त्याचबरोबर दुप्पट दराने मंजूर करण्यात आलेल्या टेंडर्सची चौकशी करण्यात यावी अशीही मागणी करण्यात आली आहे. त्याचबरोबर तातडीने येत्या 8 दिवसात राज्यात प्रत्येक जिल्ह्यामध्ये पत्रकार परिषदा घेण्यात येतील. पार्टीच्या वतीने व विविध विविध स्थानिक संघटनांच्या वतीने राज्य सरकारला इशारा निवेदन देण्यात येईल. सरकारला जागे करण्यासाठी संपूर्ण राज्यात सर्व जिल्ह्यांमध्ये आणि शक्य त्या तालुक्याच्या ठिकाणी आंदोलन करण्यात येईल असाही निर्णय घेण्यात आला आहे. दरम्यान मुंबईत समाजवादी पक्षाच्या कार्यकारिणीची बैठक झाली. त्यात पक्षाचे उपाध्यक्ष डॉक्टर PD Joshi या ठिकाणी पाटोदेकर, प्रधान महासचिव परवेझ सिद्दीकी, महासचिव डॉक्टर अब्दुल राऊफ, डॉक्टर विलास सुरकर, राहुल गायकवाड, सजिदा निहाल अहमद, कल्पना गंगवार, अनिस अहमद यांनी मार्गदर्शन केले.
या बैठकीस रमेश शर्मा, दीपक चिमणकर, लियाकत खान, याकूब पठाण, फैसल खान, हैदर पटेल, जावेद खान, इब्राहिम खलीक, फारुख पाशा, नबी सिपारोकर, शाहरुज खोसे, नामदेव तिकटे, ॲड शिवाजी कांबळे, अफजल पठाण, रईस बागवान, गुरुभाई काकर, मुस्तिकीम डिग्निट, शानेहिद निहाल अहमद, इम्रान चौधरी व तसेच या ठिकाणी साधना शिंदे, बीडी यादव, सहदेव वाळके, दिलावर खान, विष्णू गोडबोले, बब्बू खान, अब्बू डोंगरे, मुकुंद माळी, जितेंद्र सतपाळकर, प्रकाश लवेकर, कुमार राऊत इत्यादी राज्यातील विविध जिल्ह्यातील प्रमुखांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी समाजवादी पक्षाने राज्यातील विधानसभेच्या 35 जागा लढवण्याचीही घोषणा केली. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी Mahavitran आणि राज्य शासन प्रीपेड मीटरच्या मार्गाने जे विनाकारण आर्थिक लूट आहे ते या ठिकाणी प्रोत्साहन देणारे निर्णय घेत आहे. एकूणच 2 जुलैपासून राज्यभरात स्मार्ट मीटर विरोधात आंदोलन होणार आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.